टीम इंडियाचे नवनियुक्त प्रशिक्षक रवी शास्त्री यांनी अखेर आपलाच शब्द खरा करून दाखवलाय. कारण रवी शास्त्रींचा मित्र असलेल्या भरत अरुण यांच्या टीम इंडियाच्या गोलंदाजी प्रशिक्षकपदी निवड करण्यात आली आहे. तर संजय बांगर यांच्याकडे सहाय्यक प्रशिक्षक पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आर श्रीधर हे भारताचे क्षेत्ररक्षण प्रशिक्षक असतील. प्रशिक्षकपदी निवड होताच रवी शास्त्रींनी आपला मनाजोगता स्टाफ मिळावा यासाठी हट्ट धरलेला होता. मात्र क्रिकेट सल्लागार समितीनं राहुल द्रविडला परदेश दौऱ्यावरती फलंदाजी सल्लागार आणि झहीरला गोलंदाजी सल्लागार म्हणून नियुक्ती केली होती. मात्र आता राहुल द्रविड आणि झहीर खान यांची नेमकी भूमिका काय असेल याबाबत बीसीसीआयनं अद्यापही स्पष्टता कोणतीही दर्शवलेली नाहीये. राहुल द्रविड आणि झहीर खान यांचं नाव चर्चेमध्ये होतं. याआधी रवी शास्त्री यांची निवड सुद्धा त्याभोवती बरेचसे वाद होते. विराट विराट कोहलीचा हट्ट म्हणून रवी शास्त्री यांची निवड करण्यात आलेली होती आणि आता रवी शास्त्री यांचा हट्ट म्हणून स्टाफची निवड करण्यात आलेली आहे. विजय साळवी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विजय, राहुल द्रविड आणि झहीर खान यांची नावं चर्चेत असताना अचानक ही वेगळीच नावं दिसायला लागलेली आहेत.
नम्रता, केवळ राहुल द्रविड आणि झहीर खान यांची नावं चर्चेत नव्हती, तर ज्या दिवशी रवी शास्त्री यांची भारतीय संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती झाली त्याच दिवशी झहीर खानची भारतीय संघाचा गोलंदाजी प्रशिक्षक आणि राहुल द्रविडची भारतीय संघाचा फलंदाजी सल्लागार म्हणून बीसीसीआयनं नियुक्ती केली होती.
हम्म हम्म
आणि तशी माहिती अधिकृत पत्रकार परिषदेमध्ये बीसीसीआयचे प्रभारी सचिव अमिताभ चौधरी यांनी दिली होती.
हम्म हो.
पण त्यानंतर अशा काही घडामोडी घडल्या की रवी शास्त्री यांनी जे सीओसी आहे भारतीय बीसीसीआयची प्रशासकीय समिती जी आहे त्यांच्याकडे हट्ट धरला की आपल्याला आपल्या मनाजोगता स्टाफ मिळावा आणि त्याचीच परिणिती सगळी या सगळ्या बदलामध्ये झालेली आहे.
हम्म
भारत अरुण हे रवी शास्त्री हे टीम डायरेक्टर असताना त्यांच्याबरोबर भारतीय संघाचे गोलंदाजी प्रशिक्षक होते, त्यांची भारतीय संघाच्या पुन्हा एकदा गोलंदाजी प्रशिक्षकपदी नियुक्ती झाली आहे.
हम्म
संजय बांगर हे फलंदाजी प्रशिक्षक होते, त्यांची सहाय्यक प्रशिक्षक म्हणून त्यांना बढती मिळालेली आहे, प्रमोशन झालेलं आहे त्यांचं. पण त्याच वेळी राहुल द्रविड आणि झहीर खान यांची जी नियुक्ती झाली होती त्याचं नेमकं काय झालं याचं मात्र नेमकं स्पष्टीकरण दिलेलं नाहीये.
हम्म
अर्थात रवी शास्त्रीचं असं म्हणणं आहे की झहीर खान आणि राहुल द्रविड हे इतके मोठे खेळाडू आहेत की त्यांचा सल्ला माझ्यासाठी नेहमीच स्वागतार्ह असेल. आणि अमिताभ चौधरी जे बीसीसीआयचे प्रभारी सचिव आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही या बाबतीत लवकरच राहुल द्रविड आणि झहीर खानशी बोलणी करणार आहोत आणि नक्कीच त्यांना फलंदाजी प्रश सल्लागार आणि गोलंदाजी सल्लागार म्हणून भारतीय संघाची सेवा करण्याची संधी देऊ.
हम्म
नम्रता,
विजय, जसा विराट कोहलीचा आपल्याला हट्ट पाहायला मिळाला तसा रवी शास्त्रीचा सुद्धा या ठिकाणी हट्ट पाहायला मिळाला. अगदी थोडक्यात.
असं नक्कीच म्हणावं लागेल. आपल्याला गणितामध्ये A is equal to B, B is equal to C आणि म्हणूनच A is equal to C तसंच काहीसा हा प्रकार दिसतोय.
हम्म
A loves B, B loves C, त्याच्यामुळे ए लव्ज सी असा प्रकार दिसतोय. म्हणजे बीसीसीआयनं विराट कोहलीला मनाजोगता कर्णधार पाहिजे म्हणून कर्णधार नेमलं, विराट कोहलीला रवी शास्त्री हवा म्हणून रवी शास्त्री आला आणि आता रवी शास्त्रीला भारत अरुण हवा जो त्याच्या सोयीचा असेल कदाचित म्हणून तो भारत अरुण तिथे आलेला आहे.
हम्म
त्यामुळे कदाचित आता बीसीसीआयला विराट कोहलीचा हट्ट, रवी शास्त्रीचा हट्ट म्हणून आता भारत अरुण मान्य करून घ्यावा लागलाय, हे आपल्याला चित्र इथं उघड दिसतंय.
बर,
पण यामुळे झहीर खान आणि राहुल द्रविड यांच्यासारख्या मोठ्या खेळाडूंचा अपमान झाला हे रामचंद्र गुहा जे बीसीसीआयच्या प्रशासकीय समितीचे एक सदस्य होते त्यांनी मत व्यक्त केलं होतं, ते पुन्हा एकदा खरं होताना दिसतंय.
नक्कीच नक्कीच हम्म नक्कीच, ते इतकंच सत्य आहे.
नम्रता.
विजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.